नमस्कार, घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. विद्यापीठ प्रशासनानं भानावर येत उपोषणापूर्वीच गौतम बुद्धांची मूर्ती बसवली. न्यूज अनकटच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट. महाराष्ट्र बोर्डाचा 10वीचा निकाल 94.10%. जागतिक परिचारिका दिनानिमित्त अमरावती जिल्हा रुग्णालयात मॉक ड्रिल. आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना ग्राम पातळीवर पोहोचवा, पालकमंत्री शिरसाट यांचं वक्तव्य. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. काही दिवसांपूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील गौतम बुद्धांची मूर्ती विद्यापीठ प्रशासनाकडून हटवण्यात आली होती. याबाबत विद्यार्थ्यांकडून 8 मे रोजी आंदोलन करण्यात आलं होतं. या घटनेची न्यूज अनकटकडून दखल घेण्यात आली. न्यूज अनकटच्या बातमीनंतर भानावर येऊन विद्यापीठ प्रशासनाकडून गौतम बुद्धांची मूर्ती पुन्हा बसवण्यात आली. बुद्धांची ही मूर्ती बसवण्यासाठी विद्यार्थ्यांनी उपोषणाची तयारी केली होती. मात्र उपोषणापूर्वीच ही मूर्ती बसवण्यात आल्यानं विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाचं आभार मानले.
उपासक, सर्व विद्यार्थी मित्र, विविध संघटनांचे प्रतिनिधी, आमचे गुरुजन वर्ग, विशेषतः आमच्या मॅडम, ज्यांनी हे संघर्षातून बुद्धांचं बुद्ध स्वरूप इथं बसवलेलं आहे, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा, त्याचबरोबर विद्यापीठातील प्रशासन, या सर्वांच्या संघर्षाचं हे यश आहे. माझे सहकारी राहुल ससाणे असतील, सागर असेल, आमचा मित्र रोहित असेल, निखिल असेल, या सगळ्यांनी खूप यासाठी संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षातून हे बुद्ध स्वरूप आम्ही इथं लावू शकलो. आमचे सहकारी चैतन्य.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे 10वीचा निकाल जाहीर झाला असून यंदा निकालाची टक्केवारी 94.10 इतकी असल्याचे समोर आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही 10वीच्या निकालात मुलींनी बाजी मारल्याची माहिती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यंदा 7924 शाळांचा निकाल 100% लागला असून निकालात सर्वाधिक 100% गुण मिळवणारे 113 विद्यार्थी लातूर जिल्ह्यातील असल्याचं समोर आलंय. जागतिक परिचारिका दिनानिमित्त अमरावती जिल्हा रुग्णालयात मॉकड्रिल करण्यात आलंय. आणीबाणी परिस्थितीमध्ये रुग्णांना आवश्यक आरोग्य सेवा देण्यासाठी जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सतर्क असल्याचा संदेश यावेळी परिचारिकांनी दिलाय. रुग्णालयात मोठ्या संख्येनं जखमी रुग्ण आल्यास त्यांना कशा प्रकारे सेवा देण्यात यावी याची प्रात्यक्षिकं यावेळी करण्यात आली आहे. या मॉकड्रिलमध्ये शहरातील ST बसच्या अपघाताची घटना दाखवण्यात आली. यामध्ये गंभीर रुग्णांना वेळीच उपचार सुविधा देऊन त्यांना ऑपरेशनसाठी पाठविण्याचा प्रसंग देखील दाखवण्यात आला.
छत्रपती संभाजीनगरमध्ये खरीप हंगामपूर्व नियोजन बैठक पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या हिताच्या योजनांची माहिती देण्यासाठी गाव पातळीवर माहिती पोहोचवा, प्रत्येक विभागाच्या स्वतंत्र बैठका घेऊन शेतकऱ्यांना लाभ देण्याबाबत उपाययोजना राबवा, खरीप हंगामात कोणत्याही बाबीचा तुटवडा भासणार नाही याचं नियोजन करा, असे निर्देश मंत्री शिरसाट यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. या बैठकीला मंत्री, आमदार, खासदार आणि अधिकारीही उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडाऱ्याच्या लाखनी तालुका खरेदी विक्री समितीवर काँग्रेस प्रणित परिवर्तन शेतकरी पॅनलने दणदणीत विजय मिळवलाय. या समितीवर असणारी भाजपची 15 वर्षांपासूनची सत्ता आता काँग्रेसच्या हातात गेली आहे. या निवडणुकीत काँग्रेस प्रणित पॅनलनं भाजप प्रणित पॅनलचा 12-3 पराभव केला असून समितीचे अध्यक्ष घनश्याम खेडीकर यांचा पराभव तालुक्यात चर्चेचा विषय ठरलाय.
जालना नांदेड समृद्धी महामार्गाला गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला द्या अशी मागणी जालना नांदेड समृद्धी महामार्गात जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जालन्याच्या देवमूर्ती परिसरात धरणे आंदोलन सुरू केले. मात्र 10 दिवस उलटून सुद्धा अद्याप शेतकऱ्यांच्या या धरणे आंदोलनाची शासन प्रशासनानं दखल घेतलेली नाहीये. जालना नांदेड समृद्धी महामार्ग मंजूर होऊन जवळपास 3 वर्षांपेक्षा अधिक काळ उलटला आहे. मात्र अद्याप या मार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला देण्यात आलेला नाही.
जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या मूल्यांकनाचा विषय दिवसेंदिवस चिघळत चालला आहे, यांनी लटकत ठेवलंय. आज 10 दिवस उलटलेत, अद्यापर्यंत म्हणावं तसा प्रतिसाद नाही. मध्यंतरी SDM साहेब आले, त्यांनी सांगितलं की मी माझ्या परीने प्रयत्न करील, परंतु नंतर सुट्ट्या आल्या. आता उद्यापासून हे चालू होईल, प्रशासन काम चालू होईल. काल बऱ्याच शेतकऱ्यांच्या मी व्यथा ज्यावेळेस जाणून घेतल्या, वरून तुम्हाला असे चेहरे हसरे दिसत असले तर आत सगळे तुटलेले आहेत, आत काहूर माजलेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या बोलण्यातून असं जाणवलं की घरी गेले, वृद्ध आई वडील ज्यांनी शेती कमवली ते विचारतात की काय झालं. आता माझंच सांगतो, हे सांगण्यासारखं नाही आहे. माझे वडील 6 दिवस झाले ICU येते, ते त्यांना बोलता येत नाही, पण गेलं का असं करते. याचा अर्थ काय समजायचा की बा काय झालं, त्यांनी घेतलेली शेती आपल्याला त्याची किंमत नाही आणि शासनाला तर लगेच नाही, तर मग काय व्हायला लागलं अशातून वेगळं काय होतं. जाणाऱ्या शेतकऱ्यांचे इथं येतात, पण इथून गेल्यानंतर ते एकटे एकांतात कुठं काय करतील, घरपर्यंत पोहोचतील का नाही, असं सुद्धा अडचणीचा विषय. जरी इथं नाही झालं तरी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की जे काय होईल, इथं जेवढे शेतकरी सामील आहे त्यांचं काही बरं वाईट झालं त्यांना प्रशासन जबाबदार राहील. कारण की दिवसेंदिवस तुम्ही याला काहीच सोडवायचंच नाही, झालं गोड गोड गप्पा करता, आम्ही सकारात्मक आहे, आम्ही सकारात्मकचा अर्थ काय होतो. प्रशासनाला विनंती आहे तातडीनं मार्ग काढा. राजकीय नेत्यांना बी विनंती आहे की तुम्ही जसं काही तुमचं काम आलं की राजकीय जोडे बाहेर ठेवायचं सांगता आणि तेच जोडे कार्यकर्त्यांच्या हातात देतात, तशीच परिस्थिती आम्हाला इथं पाहायला मिळते. किती लोक आले हे सगळ्या शेतकऱ्यांनी जाणलं की किती लोकप्रतिनिधींनी इथं आम्हाला पाठिंबा दिला, सोडवण्याचा प्रयत्न केला. तर त्यांनाही विनंती की तुम्ही शेतकऱ्यांचे म्हणून राज्य करता आणि शेतकऱ्यांच्याच भावना जाणून घेणार, त्यांचेच प्रश्न सोडविना. तर आम्ही आता ठरवलंय की आम्ही कुटुंबासह
मराठवाड्याची जीवनवाहिनी असलेल्या जायकवाडी धरणाच्या पायथ्याशी वाळू माफियांनी जेसीबीच्या सहाय्यानं वाळू उत्खनन सुरू केल्यानं धरणाला मोठा धोका निर्माण झालाय. या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पैठणकर जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत पाटबंधारे, पोलीस आणि महसूल प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्यानं जनतेमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. धरणाचा संवेदनशील भाग असणाऱ्या 27 गेट समोरील पुलाच्या पायथ्याशी दिवसरात्र जेसीबीने सुरू असलेले वाळूचे उत्खनन त्वरित थांबवण्यासाठी मागणी नागरिकांनी केली आहे.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडच्या पाचोड जवळ आज सकाळच्या सुमारास ST महामंडळाची बस आणि ट्रक यांच्यात भीषण अपघात झालाय. हा अपघात धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर घडला असून या दुर्घटनेत बसचा समोरील भागाचं मोठं नुकसान झालंय. यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. साताऱ्याच्या कराड शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या दत्त चौकात एका दुकानाला आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं सांगितलं जात आहे. यावेळी दुकानातील फटाक्यांना आग लागल्यानं मोठी धावपळ उडाली. या आगीत दुकानातील साहित्य जळालं असून एक जण जखमी झालाय. कराड अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय.
कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरील नावली इथं पोलीस दाम्पत्यानं ST bus चालकाला शिवीगाळ आणि मारहाण केल्याची घटना घडली आहे. रविवारी ही घटना घडली असून या घटनेचा व्हिडिओ आता समोर आलाय. दरम्यान या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आसिफ कलाईगार आणि त्यांची पत्नी हबीबा आसिफ कलाईगार यांच्या विरोधात कोडोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. एसटीला ओव्हरटेक करण्याची संधी दिली नसल्यानं याची विचारणा केली असता पोलीस कर्मचाऱ्यांना या एसटी चालकाला मारहाण केल्याचं सांगण्यात येत आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.